फ्रंट पेज संस्थेतर्फे पुण्यातील राजा रवी वर्मा कलादालन येथे इको हे पेंटिंग प्रदर्शन पुण्यातील घोले रस्त्यावरील राजा रवी वर्मा कलादालन येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार मिलिंद मुळीक यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून राजश्री दादरकर उपस्थित होत्या. यावेळी फ्रंट पेजच्या अर्चना पराडकर व केतन चित्रोडा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनय पराडकर यांनी केले. या पेंटिंग प्रदर्शनामध्ये भारतातील विविध भागातील चौदा चित्रकारांनी सहभाग घेतला आहे. या प्रदर्शनामध्ये charcoal art, umbrella art, Warli water colour painting, pointillism या विविध प्रकारच्या चित्रांचा समावेश प्रदर्शनामध्ये करण्यात आला आहे. हे प्रदर्शन पुण्यातील घोले रस्त्यावरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे एकवीस मे ते चोवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत व पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. तसेच या प्रदर्शनातील चित्रेही विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. तरी कलाप्रेमींनी या प्रदर्शनास जास्तीत जास्त संख्येने भेट द्यावी असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी मिलिंद मुळीक, वॉटर कलर चित्रकार आणि या राजश्री दादरकर सिरॅमिक आर्टिस्ट आहोत. आम्ही दोघांनी मिळून या फ्रंट पेजनी आयोजित केलेल्या चौदा चित्रकारांच्या प्रदर्शनाचं आत्ताच उद्घाटन केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि विविध प्रकारची चित्र इथे बघायला मिळत आहेत. हे सगळे चित्रकार जरी हॉबी आर्टिस्ट असले तरी ग्राफिक इंटिरियर डिझाईन किंवा अनेक सिमिलर प्रोफेशनमधल्या चित्रकारांचं हे प्रदर्शन अगदी आवर्जून बघावं असं प्रदर्शन आहे. हे उद्घाटनाला आम्हा दोघांना बोलवल्याबद्दल धन्यवाद. फ्रंट पेजचे आभार.
नमस्कार, मी केतन चित्रोडा, फ्रंट पेज आर्ट इव्हेंट्सचा को क्युरेटर. आमची आत्ताच अ, अ, प्रदर्शनाचं उद्घाटन अ, श्री मिलिंद मुळीक सर आणि दादरकर मॅडमनी केलेलं आहे. आम्ही चौदा artist from all over India यांचं एक अ, अ, मिश्रण करून एक अ, इथे प्रदर्शन मांडलेलं आहे. यात अ, वेगवेगळ्या प्रकाराचे आर्ट फॉर्म्स आहेत, ऑइल पेंटिंग्ज आहेत, वॉटर कलर्स आहेत आणि भरपूर काही बघण्यासारखं आणि एक्सपिरियन्स करण्यासारखं आहे. So please visit this show आणि अ, आवर्जून बघण्यासारखा शो आहे, तर प्लीज व्हिजिट अस.
नमस्कार, मी अर्चना पराडकर. या आज एको फ्रंट पेजतर्फे सादर केलेल्या एको या आर्ट एक्झिबिशनची मी वन ऑफ the curator आहे आणि हे एक्झिबिशन एकवीस तारीख ते पंचवीस तारीख असं खुलं आहे. एकवीस ते चोवीस अकरा ते सात आणि पंचवीस तारखेला अकरा ते दोन या वेळेमध्ये हे सगळ्यांना फ्री खुलं आहे. तर रविवर्मा आर्ट गॅलरी, घोले रोड इथे हे प्र प्र प्रदर्शन भरवलेलं आहे. तर सगळ्यांनी नक्की या आणि या कलाप्रकारांचा आस्वाद घ्या. नक्की या.
नमस्कार, मी विनय पराडकर. फ्रंट पेजच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी आज माझ्या नेमणूक झालेली होती. फ्रंट पेज हे केवळ प्रथितयश कलाकारांसाठी नाही, तर नव नवोदित कलाकारांना सगळ्यांना आपला एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि ते केवळ एका कलाप्रकारामध्ये अडकून न राहता कुठलंही व्हिज्युअल व्हिज्युअल आर्ट त्याच्यामध्ये दाखवलं जावं आणि त्याचं कौतुक केलं जावं या एकमेव हेतूनी या प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलं आहे. त्यामध्ये पेंटिंग्स आहेत, त्यामध्ये पॉइंटलिझम आहे, त्यामध्ये वॉटर कलर्स आहेत, ऑइल कलर्स आहेत, त्यामध्ये वारली आर्ट आहे, इवन अम्ब्रेला पेंटिंग आहे. म्हणजे वेगवेगळे प्रकार आपल्याला नक्कीच बघायला मिळतील. तर एकवीस ते चोवीस दिवसभर अकरा ते सात आणि पंचवीस तारखेला अर्धा दिवस अकरा ते दोन या वेळेत आपण सर्वांनी नक्की या आणि या कलेचा आस्वाद घ्या, एवढीच आपल्याला विनंती.
हे पेंटिंग्स आपण सेलसाठी ठेवलेले आहे का फक्त?
हे इथली पेंटिंग्स ही विक्रीसाठी सुद्धा आहेत. त्याप्रमाणे आपण क्युरेटर्स बरोबर चौकशी केलीत तर ते जास्त चांगलं आणि ते तुम्हाला सगळे सांगतील.
कुठून कुठून आर्टिस्ट आलेले आहेत?
आर्टिस्ट हे वेगवेगळ्या शहरातून येते, केवळ महाराष्ट्रातून नाही आहेत, तर भारताच्या काही महाराष्ट्रातले जास्ती आहेत. पुणे आहे, त्यात मुंबई आहे, बेलापूर, धुळे, जळगाव किंवा इवन साऊथपासून असे वेगवेगळे चौदा आर्टिस्ट इथं आलेले आहेत. इवन फरीदाबादचे आहेत, हैदराबादचे आहेत. तर वेगवेगळ्या कलाकार, त्यांचं वेगवेगळं बॅक बॅकग्राऊंड आणि त्याप्रमाणे ती दर्शित झालेली कला, हे सगळं आपल्याला नक्की बघायला मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेंद्र माईणकर. पेशानं जरी मी मेकॅनिकल इंजिनियर असलो तरीसुद्धा कॉलेज जीवनापासून मी पेन्सिल स्केचेस काढायचो आणि तो छंद म्हणून मी पुढे सुरू केलेला आहे. आणि ही जे काही स्केचेस दिसत आहेत ती माझ्या आयुष्यात आलेले काही महत्त्वाच्या व्यक्ती, मित्र, मैत्रिणी यांचे मी स्केचेस पेन्सिलद्वारे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज फ्रंट पेजनी जे काही आयोजित केलेलं आहे त्याच्यामुळे आमच्यासारख्या अशा हौशी कलावंतांना एक खूप छान प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. तर त्यां त्यासाठीसुद्धा फ्रंट पेजचं धन्यवाद. आणि मला वाटतं तुम्हीसुद्धा सर्व चित्रांचा आस्वाद घ्यावा आणि आपापल्या प्रतिक्रिया अगदी निसंकोचपणे सांगाव्यात. Thank you.